सोलापूर जिल्हा कुस्ती स्पर्धा निवड चाचणीचे आयोजन. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने अहिल्यानगर येथे होणाऱ्या 62व्या महाराष्ट्र केसरी 2024-25 कुस्ती स्पर्धेसाठी सोलापूर जिल्हा व शहर कुस्तीगीर संघाच्या एकत्रित निवड चाचणी कुस्ती स्पर्धा 17 व 18 जानेवारी 2025 रोजी स्थळ कुर्डुवाडी ब्रिजजवळ कटके कॉम्प्लेक्स, मंगलक्रांती पतसंस्थेच्या समोर, टेंभुर्णी येथे होणार असून या कुस्ती स्पर्धेसाठी जास्तीत जास्त मल्लांनी सहभागी व्हावे असे आवाहन सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघाचे पैलवान अध्यक्ष अस्लम काझी व सरचिटणीस पैलवान योगेश बोंबाळे यांच्याकडून करण्यात येत आहे. आयोजक नागनाथ भाऊ कटके व सोमनाथ अप्पा महाडिक देशमुख, उपाध्यक्ष, सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघ यांनी आवाहन केले आहे की मल्लांनी आपले व आपल्या सोलापूर जिल्ह्याचे, शहराचे नाव उज्ज्वल करावे. सर्व सर्व पैलवानांनी व आजी माजी वस्ताद मंडळींनी उपस्थित राहावे.